नमस्कार, मी संदिप भोळे, मुख्याधिकारी, कंधार नगर परिषद. मी कंधार शहरातील तमाम नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कंधार प्रशासनामार्फत नागरिकांना मी आवाहन देखील करतो की नगरपालिकेचा कराचा भरणा असेल किंवा नगरपालिकेमार्फत आपणाकडे जी घंटागाडी येत असेल, ओला सुका कचरा असेल, त्याचबरोबर स्वच्छतेसंदर्भात आपल्या काही तक्रारी असतील आणि ते सोडवण्यासाठी प्रशासन दक्ष आहे. त्याचबरोबर मी आपल्याला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नुकत्याच चालू झालेल्या Star Bharat News या न्यूज चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो. सामान्य जनता आणि प्रशासन यामधील दुवा म्हणून हे चॅनल निश्चितच कार्य करेल असा मी आशावाद व्यक्त करतो आणि जनतेचे प्रश्न अ, पोटतिडकीने मांडून प्रशासनामार्फत सोडवणूक होण्याच्या दृष्टीने चॅनल काम करेल असा आशावाद व्यक्त करतो. चॅनलला खूप खूप शुभेच्छा.